सर्वांना नमस्कार, मी प्रमोद आज एका नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण Railway कोचमधील Vista Dom या कोच संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझे हे चॅनल न विसरता नक्कीच subscribe करा. तर चला आज आपण Vista Dom या कोचची सविस्तर माहिती घेऊयात. सुरुवातीला हा Vista Dom Coach कसा दिसतो ते पाहूयात. तर आता आपण या Vista Dom कोचजवळ आहोत. बाहेरच्या बाजूने या Vista डोमचा कोच अशा प्रकारे दिसतो. या कोचच्या दोन्ही बाजूला खिडक्यांऐवजी मोठमोठ्या काचेच्या विंडो पाहावयास मिळतात. हेच या Vista डोमचे खास वैशिष्ट्य आहे, जेणेकरून या कोचमधून जेव्हा तुम्ही प्रवास कराल तेव्हा तुम्ही प्रवास करताना आजूबाजूच्या नैसर्गिक वातावरणाचा आनंद घेऊ शकाल. आता आपण या कोचच्या आतमध्ये जाऊन काय काय सुविधा आहेत ते पाहूयात. सुरुवातीलाच आपल्याला अशा प्रकारे लगेज ठेवण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला पाहावयास मिळते. त्या ठिकाणी आपले लगेज ठेवायचे आहे, जेणेकरून आपण आपल्या सीटवर आरामदायकरित्या प्रवास करू शकतो. या कोचच्या आतमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे सीटची व्यवस्था आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. आता आपण या कोचमधील असणाऱ्या सीटचे वैशिष्ट्य पाहूयात. या सीटला हात ठेवण्यासाठी हँडल आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक काळ्या रंगाचे बटन पाहावयास मिळते. ते बटन दाबल्यास आपली सीट मागे पुढे रिक्लाइन आपल्याला करता येते. त्यानंतर या सीटच्या मध्ये या खालच्या बाजूला मोबाईल चार्जिंगसाठी दोन प्लगची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी केलेली पाहावयास मिळते. इथे आपण आपले मोबाईल चार्ज करू शकतो. आता आपल्याला काही खावायचे असल्यास किंवा आपल्या सीटवरती काहीतरी काम करावायचे असल्यास एक टेबलसारखी व्यवस्था आपण या ठिकाणी करू शकतो. आपल्या सीटच्या मध्ये जे आपल्याला समोर हँडल दिसत आहे ते अशा प्रकारे आपल्याला वरती करायचे आहे आणि त्यामध्ये ॲल्युमिनियमचे फोल्डिंगचे टेबल आपल्याला पाहावयास मिळतील. ते आपल्याला बाहेर काढायचे आहेत आणि ते उघडल्यास अशा प्रकारे आपल्या सीटसमोर एक छोटासा टेबल तयार होतो. त्यामुळे तुम्हाला काही खावायचे असल्यास किंवा काही काम करावायचे असल्यास याचा तुम्ही उपयोग करू शकता आणि काम झाल्यावर पुन्हा ते फोल्ड करून त्या हँडलमध्ये पुन्हा ठेवू शकता. आता या कोचमधील खास आकर्षण म्हणजे या कोचमधील थ्री सिक्स्टी अँगलने फिरणाऱ्या सीट्स. तुम्हाला जे बाजूच्या काचेच्या विंडो बाहेर पाहत प्रवास करावायचा असल्यास किंवा जास्त लोक असल्यास सर्वांना आमने सामने बसण्यासाठी सुद्धा तुम्ही या सीट तुम्हाला पाहिजे असेल त्या अँगलने फिरवू शकता. या सीट्स फिरवण्यासाठी तुम्हाला त्या सीटखाली जे पॅडल आहे ते पॅडल दाबायचे आहे आणि आपल्याला सीट फिरवायचे आहेत आणि ज्या बाजूला आपल्याला सीट पाहिजेत त्याप्रमाणे आपण या सीट फिरवू शकतो व आपण सेट करू शकतो. आणखीन महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या Vista Dom कोचमधील शेवटच्या या भागात एक बसण्यासाठी छोटीशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारे हा छोटासा कोच या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला मोठी काचेची खिडकी आपल्याला दिसते, त्यामुळे या खिडकीतून रेल्वेच्या पाठीमागचा सुंदर व्ह्यू आपण अशा प्रकारे पाहू शकतो. त्यामुळे या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात गर्दी आपल्याला पाहावयास मिळते. तसेच या ठिकाणावरून अशा प्रकारे सुंदर व्ह्यू आपण पाहून नैसर्गिक सौंदर्याचा आस्वाद आपण घेत आपला प्रवास आपण करू शकतो. बहुधा अशा प्रकारच्या Vista Dom कोचमधून प्रवास करण्यासाठी पावसाळा किंवा हिवाळा या ऋतूमध्ये प्रवास केल्यास आपण खूप मौज करू शकतो व या सीझनमध्ये निसर्गसुद्धा खूप सुंदररित्या फुललेला आपल्याला दिसतो. त्यामुळे निसर्गाचा अद्भुत अनुभव तसेच प्रवाहित झालेले धबधबे यांचे अद्भुत दर्शन या सीझनमध्ये आपल्याला नक्कीच पाहावयास मिळते. अशा प्रकारे आज आपण Vista Dom Coach संदर्भातील संपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे. हा व्लॉग तुम्हाला आवडला असल्यास कृपया लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझे हे चॅनेल न विसरता नक्कीच subscribe करा. Thank you friends, take care, see you in next vlog.